श्री स्वामी समर्थ. तर ह्या दिवसांमध्ये खूप लोक देवदर्शनाला जातात, खूप ठिकाणी देवदर्शनाला जातात. तर तुळजापूरला जर तुम्ही जाणार असाल तर मी तुम्हाला एक गोष्ट आधी सांगून ठेवते, म्हणजे सावध करून ठेवते, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. कारण आम्ही तुळजापूरला गेलो होतो, आमची अशी फसवणूक झाली ना, तर त्याच्यावरून मला चांगलाच अनुभव आला आहे तुळजापूरचा. तुळजापूरची जी देवी आहे तुळजाभवानी आई, आपली पूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, म्हणून आपण देवीच्या दर्शनासाठी जातो. तर तुम्ही बघा तुमची फसवणूक कशी होणार, तर तुम्ही त्याच्यापासून सावध कसं व्हायचं बघा. तुळजापूरला आपण गेल्याच्या नंतर आपण तिथे एक खोली घेतो, जेणेकरून आपले आंघोळ वगैरे होईल, सगळं काय होईल आणि मग आपण देवीच्या दर्शनाला जातो तिकडनं. तर तिकडनं गेल्याच्या नंतर पुजारी म्हणजे पुजारींचे नातेवाईकच असतात ते, किंवा कोण असेल असे जॉईंट करून ठेवलेली लोक असतील, तर ती लोक तुम्हाला बोलतात की तुम्हाला जर लवकर दर्शन हवं असेल, जे झटपट दर्शन होतं असं, VIP दर्शन तिकडे बंद केलेलं आहे, VIP दर्शन होत नाही, पण ती लोक सांगतात की तुम्हाला ना आम्ही लवकरात लवकर दर्शन होईल असं करून देतो, पण त्याच्यासाठी आपल्याकडनं ती लोक पैसे घेतात. कुणी 500 घेतं, कुणी 600, 650, कुणी 800 घेतं, कुणी 1000 घेतं, कुणी 1500 पण घेतात. तर आम्हाला एका आम्ही जी खोली बुक केली होती आमच्या आंघोळीसाठी, आम्ही सगळे गेलो होतो, माझे आई वडील, माझी वहिनी, माझी मुलं, मिस्टर, आम्ही सगळे गेलो होतो. तर आम्ही आधी एक खोली बुक केली, तर तिथल्या ज्यांनी आम्हाला ती खोली दाखवली होती त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही लवकरात लवकर दर्शन होईल असं करून देतो, पण 1100 रुपये लागतील. म्हणून मग ते आम्हाला म्हणाले की जवळजवळ एक तासभर तुम्हाला लागणार, एक तासभरात तुमचं दर्शन होणार मुख्य दर्शनाने गेलं तर, आणि त्या आमच्या सल्ल्यानेच होऊ शकते, आणि सार्वजनिक लाईन लावली तर तुम्हाला 3 ते 4 तास लागू शकतात. तर लवकरात लवकर उरकायचं असेल तर मी करून देईल, 1100 रुपये लागतील. मग त्यावेळेस माझे मिस्टर बोलले ठीक आहे ठीक आहे, मग करून टाका ते, असं बोलले. मग आमच्या आंघोळ्या वगैरे झाल्या. आंघोळ्या वगैरे झाल्याच्या नंतर मग तो माणूस आम्हाला बोलला की एक तासभर लागणार. तर माझे मिस्टर बोलले एक तास लागणार आहे. मग हे बोलले की लवकरात लवकर दर्शन होईल असं करू. तर मग आम्ही ते कॅन्सल केलं. 1100 रुपये बोलले होते ते, आम्ही बोलले नको आहे आम्हाला, आम्ही बघतो काय करायचं ते. नंतर आम्ही सार्वजनिक लाईनीला जात असताना, म्हणजे आम्ही खोलीतनं रोडनी जात होतो तिकडे त्यावेळेस, तर आम्हाला अजून एक तिकडच्या पुजारींचेच काहीतरी मुलगा होता शाळेत तो, तर त्याने आम्हाला सांगितलं की 650 रुपयांमध्ये मी तुम्हाला लवकरात लवकर दर्शन करून देईल. आणि आम्हाला काय एवढा अनुभव नव्हता की तिकडे असं जे शॉर्टकट दर्शन आहे ते होत नाही, ते बंद केलेलं आहे, हे आम्हाला माहिती नव्हतं. तर झालं बघा, आम्ही त्यांना बोललो ठीक आहे, 650मध्ये जर हे आम्हाला दर्शन करून देणार असेल लवकरात लवकर तर ठीक आहे, चालेल. मग आम्ही हा बोललो ठीक आहे. आणि आम्हाला त्यांनी वटीची एक थाळी पण घेऊन दिली. तर मग आपण 650 दिले का 800 दिले रे? 800 दिले ते शाळेत, कारण वटीची थाळी पण होती ना.
ते सगळं 600 पकडून.
नाही नाही, 800 होते, 800. इकडचा 1100 बोललेला, तर इकडच्यांनी आम्हाला 800 सांगितले.
500 वाल्या प्लेट घेतलेली, त्यात सगळं होतं.
अच्छा, मग 650, तन्मय बोलतोय 650 होते.
मी 500 बोललो, 500.
नाही रे बाबा, 650 तू तर काहीच्या काही सांगतोय. 500 मध्ये थोडं होतं. आणि 500चे दर्शनाचे सांगितले होते आणि वटीची थाळी घेतली, ती काय फुकट दिली का त्यांनी?
मी पुढच्याच सांगतोय, पुढे गेला ना का रस्त्यात भेटलेला.
हा. आणि मग आम्ही वटीची थाळी पण आम्हाला त्यांनी त्यातच दिली वटीची थाळी.
त्यांनी 500 बोललो.
आणि साडी जी आम्ही घेतली तिचे वेगळे होते, तिचे 100 रुपये होते साडीचे, ते आम्ही वेगळं घेतलं. एवढं सगळं करून झालं. तर आम्हाला सांगितलं तुम्ही जेव्हा दर्शनाला जाल तिथे तर मुख्य दर्शन अशी पाटी लिहिलेली असेल त्या लाईनीने तुम्ही आतमध्ये जायचं, तिकडनं तुम्हाला लवकरात लवकर दर्शन होईल. सार्वजनिक दर्शन लिहिलेलं असेल त्या साईडने जाऊ नका. ठीक आहे, आम्ही त्यांनी सांगितलं तसं आम्ही मुख्य दर्शनच्या दिशेने आम्ही गेलो.
मुखदर्शन.
आ?
मुखदर्शन, मुखदर्शन.
मुखदर्शन, मुखदर्शन, मुख्य दर्शन, मुखदर्शन एकच झालं. मुखदर्शनच्या मार्गाने आम्ही गेलो. तर झालं बघा काय की तिथे जी लोक आलेली होती ती काही अशी पैसे देऊन वगैरे आलेली नव्हती. ज्यांना ज्यांना माहिती होतं की अशा ठिकाणावरनं सुद्धा म्हणजे मंदिराच्या आतल्या बाजूने सुद्धा जे मुखदर्शन आहे ते मंदिराच्या आतमधनं जातंय, की आधी 3 माळ्यावरनं चढत चढत जायचं, मग 3 माळ्यावरनं पण खाली उतरत उतरत यायचंय. जे ज्यांना ज्यांना माहिती होतं ते लोक बरोबर आले तिथे. ज्यांना माहिती नव्हतं तर खिडकी बंद कर ना बाबडो, खुल्ली आहे का? ज्यांना माहिती नव्हतं त्यांची अशी फसवणूक झाली आणि ज्यांना माहिती होतं ती बरोबर आली मुखदर्शनला. आणि ज्यांना बिलकुलच माहित नाही ती सार्वजनिक दर्शनला गेली. पण ती दर्शनाची लाईन पण काय अशी थांबून नाही राहायची, पटपट पटपट जात होती पुढे. आणि मुखदर्शनाचं कसं होत होतं बघा, थांबत थांबत पुढे जायची लाईन, थांबत थांबत जायचं, असं करत करत शेवटी आम्हाला तिथे 2 तास हे गेलेच. आणि गर्दी पण होती, पण गर्दीचा त्रास झाला नाही, कारण ती अशी ते लोखंड लावलेले असतात बघा, अशा लोखंड वगैरे अशी लाईनीसाठी लावलेली असतात, ती लावलेली होती, त्यामुळे काय गर्दीचा त्रास झाला नाही. पण उभं राहायचं ते राहावंच लागलं.
बसायला होतं.
आणि तिथे बसायची सोय वगैरे पण आहे, पण फसवणूक झाली, एवढे पैसे वाया गेले ना, 650 रुपये फुकट वाया गेले. पुढं मंदिराच्या जवळ आलं तर तिथे 50 रुपयामध्ये 60 रुपयामध्ये वटीचं पूर्ण सामान भेटतंय. आणि आमच्या इकडे अशी फसवणूक झाली, 650 रुपये आमचे फुकट गेले, वाया गेले.
त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही तिथे गेले, पुढे गेले की झाड, तिथे एक झाड येईल, झाडापाशी गेल्यावरती तुम्ही हे माझे पुजारी माझे पप्पा आहेत, तुम्ही त्यांना कॉल करा, ते तुम्हाला घेऊन जायला येतील, डायरेक्ट थेट मंदिराच्या आत घेऊन जातील. मग आम्ही तिथे गेल्यावर झाडाच्या जवळ, प्रेम की किचनची खिडकी बंद कर ग बाय, प्रेम किचनची खिडकी बंद कर. आणि मग तिकडनं झाडाजवळ आम्ही गेलो. अहो गेलो कसलो तुम्हाला मी सांगते, जवळजवळ आहे ना आम्ही पूर्ण मंदिराच्या दाराजवळ पोहोचलो. 2 तास लागले. एवढ्या तासामध्ये तर सार्वजनिक लाईन सुद्धा पुढे पुढे सरकत होती. काही काही लवकर दर्शन झालेलं नाही. तिकडचं ते VIP दर्शन वगैरे सगळं बंद केलेलं आहे. तुमची फसवणूक तुम्ही करून घेऊ नका. तर आम्ही झाडाजवळ पोहोचलो आणि आम्ही फोन केला, त्या पुजारी जे होते त्यांना आम्ही फोन केला, ते तिथे आले, आम्हाला घेऊन पण गेले. आणि झालं काय बघा, आम्हाला घेऊन गेले आणि काय नाही, सार्वजनिक लाईन, मुखदर्शन लाईन सगळे एकच लाईन होत्या, काही वेगळं नव्हतं. फरक फक्त एवढंच झाला की ते आम्हाला असे आतमध्ये घेऊन गेले दरवाजामधनं, काय नाही ते तर आम्ही ऑलरेडी असं पण जाणारच होतो आतमध्ये. आमच्या पुढची 4 माणसं पुढे सरकली का आम्ही पुढे देवीच्या मंदिरात जाणारच होतो. फरक फक्त एवढाच झाला की ती 4 माणसं जरा साईडला राहिली आणि आम्हाला पुढे घेऊन गेले 4 माणसातून, एवढंच झालं. आणि तिथे गेल्याच्या नंतर पण घाई घाई गडबड गडबड असं झालं की ते पुजारी माझे तर डोकं पकडून खाली डोकं टेकवलं, पाय पडायला त्यांनी स्वतः, आणि म्हणाले हे बघ बघ दर्शन, देवी देवी दिसली का, देवी दिसली का. आणि तुम्हाला सांगते देवी ना अशी म्हणजे देवीची मूर्ती उभी नव्हती, आडवी होती. आता मला काय माहिती देवीची मूर्ती आडवी म्हणजे देवीची मूर्ती आडवी होती म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की देवी आराम करते, देवी आता विश्राम करते, आराम करते, झोपली आहे देवी, म्हणून देवीची मूर्ती आडवी. पण मला नव्हतं माहिती, मी बघते देवीची मूर्ती उभी मला दिसत नाही, आता मूर्ती आडवी हे माझं एवढं लक्षच नव्हतं. मला फक्त एक काळा दगड दिसत होता, जसं की आपण देवी उभी असली का देवीच्या पाठीमागे एक असं एक दगड वगैरे असा असतो ना आकारामध्ये, मला फक्त तो ब्लॅक ब्लॅक दगड दिसत होता. देवीची मूर्ती दिसली नाही मला, बिलकुल दिसली नाही. आणि तो पुजारी मला बोलतो दिसली का देवी, दिसली का देवी. आता मला देवीच दिसली नाही तर मी हा म्हणू कशी. आणि तिथं गडबड गडबड घाई घाई गडबड, तो पुजारी एकदम गडबड गडबड, तर दिसली का देवी, दिसली का. आता मला नाही दिसली तरी पण मी बोलले की हो हो दिसली दिसली, हो मला दिसली देवीची मूर्ती दिसली. मग मी बाहेर आले, मग माझ्या पाठी माझे वडील, मिस्टर, मुलं, माझी वहिनी वगैरे सगळी आली. मग तिथनं नंतर बाहेर तिकडनं बाहेर पडलो आणि काय नाही, जे गर्दीत यायचं यायचं, जीव धक्काबुक्की सगळं होतं ते होतं, म्हणजे तसं काय आम्हाला ते आम्ही पैसे भरलेलाचा काही उपयोग झाला नाही. आणि नंतर पुढं आलो तर तिथे एक छोटा दगड आहे बघा, तुळजापूरला गेला एक छोटा दगड आहे. असं बोलतात की तो दगडावरती आपण हात ठेवले की तो दगड गोल फिरतो आणि आपल्या मनातली इच्छा पूर्ण होणार.
तोंडाने बोलणं हे काय?
लेफ्ट नाही तर राईटला फिरतो, गोल नाही फिरत.
हा, म्हणजे जर आपली इच्छा पूर्ण होणार असेल तर तो दगड उजव्या बाजूला फिरतो, होणार आपली इच्छा पूर्ण होणार नसेल तर डाव्या बाजूला फिरतो.
राईटला होणार असेल तर लेफ्टला नसेल होणार.
ते काय का आहे ना, तर असं तिथं असं बोललं जातंय. तर मला पण वाटलं की हे खरं असेल आणि माझ्या तन्मयीने YouTubeला पाहिलं होतं तर त्यात पण असंच दाखवलं होतं, दगड फिरत होता. पण हे काय माहिती आहे का, ते खूप जुन्या जमान्यात होत होतं असं, आता असं काहीही होत नाही. तिथं फक्त पैशाची लूट चालू आहे. तर मला वाटलं माझ्या मनातली जी इच्छा आहे मी बोलून दाखवेल, ती पूर्ण होणार की नाही होणार ते आपल्याला कळेल. तिथं गेलो, दगडाच्या जवळ असं लाईन लावून गेलो आम्ही. तो जो दगड असा लेफ्ट राईटला फिरतो तिथं गेलो. माझ्या पुढे जेवढ्या बायका होत्या मी अशी वाकून वाकून बघत होते की फिरतोय का दगड. एका पण बाईला दगड फिरला नाही, कुठल्याच बाईला दगड फिरला नाही तो. तर मग ठीक आहे म्हटलं बघू जाऊन, आपल्या वेळेस फिरला तर फिरला. तर आम्ही तिथे गेलो तर तिथे जो पुजारी बसलेला होता त्याने आमच्याकडे 20 रुपये मागितले. म्हणजे प्रत्येक जी लोक दगडावर हात ठेवणार आहे त्या प्रत्येकाकडनं 20-20 रुपये असे घेत होते. 20 रुपये द्या मग दगडावर हात ठेवा, नाहीतर नाही. मला नव्हतं माहिती 20 रुपये द्यायचे दगडावर हात ठेवायला. मला वाटलं 1 रुपये ठेवायचा. तन्मय मला बोलला अच्छा 2 रुपये. तन्मय बोलला की 2चा कॉईन दगडावरती ठेवायचा आणि मग आपले हात ठेवायचे आणि इच्छा बोलून दाखवायची, मग तो दगड उजवा किंवा राईटला फिरतो, इच्छा पूर्ण होणार नाही होणार सांगण्यासाठी.
हा, आधी 2 रुपयाच होते.
तर त्यांनी आमच्याकडे 20 रुपये मागितले की 20 रुपये द्या मग दगडावर हात ठेवा. बरं ठीक आहे, आता दगड आपली इच्छा पूर्ण होणार नाही होणार हे सांगणार आहे तर 20 रुपये काय आपल्याला जड नाही. दिले 20 रुपये, म्हणजे माझ्या तन्मयचे 20 माझे 20, 40 रुपये दिले. माझी आई पण आली होती, हां तिचे 20 रुपये, 60 रुपये झाले. नाही माझ्या तन्मयच्या वेळेस दगड फिरला ना माझ्या वेळेस दगड फिरला ना माझ्या आईच्या वेळेस दगड फिरला. तर माझा तन्मय माझ्या पुढे होता, तो गेला बाहेर. मी दगडावर हात ठेवला, इच्छा बोलून दाखवली, पण दगड कुठेच फिरला ना, नाही इकडे ना ना तिकडे ना, कुठंच नाही. दगड आपला जागच्या जागीच. तर मी तिथे तो पुजारी बसलेला, मी त्यांना विचारलं दगड तर कुठेच फिरला नाही, इकडे ना इकडे. माझी इच्छा काय अशी आडवी तिडवी नव्हती, आपली साधी सिंपल नॉर्मल होती, ती पूर्ण होणार का नाही मी विचारलं, काही कठीण पण नव्हती ती, पण दगड कुठेच फिरला नाही. मी म्हणलं काय म्हणणं काय आहे, देवीचं म्हणणं काय म्हटलं. तर पुजारी बोलतो कसा, देवी आता स्थिर आहे, देवी आता स्थिर आहे, होईल तुमची इच्छा पूर्ण. अरे देवा, मग तिकडनं मी पुढे निघून गेले. मग माझ्या आईच्या वेळे पण दगड नाही फिरला. बरं ठीक आहे म्हणलं, आता बाकीच्या बायका आहेत, एक 2-4 बायकांचं बघू दगड फिरतो का कुणाला, कुणालाच दगड नाही फिरला.
तुम्हाला सांगते ना, माझ्या आहे ना मनातूनच आहे ना हे उतरलं की तिथे जे पुजारी लोक बसलेले असतात ना, फक्त लुटण्यासाठी बसलेले असतात. तुम्हाला सांगते, तुम्ही जाणार असला तर आधी तिथे लाईनीला जे दगडावर हात ठेवल्यावर दगड फिरतो वगैरे असतं ना, आधी बघा तुम्ही साईडला उभं राहून की कुणाला दगड फिरतोय का. जर दगड फिरत असेल तरच तुम्ही पुढे जा, लाईनीला लागा, नाहीतर फुकट तुमचे पैसे वाया जाणार आहेत. दगड वगैरे काही फिरत नाही, पहिल्यासारखं काही राहिलं नाही. लूटमार चालू झाल्यामुळे देवीने सुद्धा अशी भक्ती दाखवणं बंद करून टाकले, कारण हे सगळे लूटच लूटच सुटले ते पुजारी वगैरे. ते पुजारी पण खरे आहेत का नाही ते पण आता विश्वास नाही. उगाच आपलं काहीतरी ते देवाचं वस्त्र अंगावर टाकायचं आणि मी झालं बसला तिथे दगड घेऊन आणि मी झालं पुजारी. आपण अंधभक्त असतो, आपण पटकन विश्वास ठेवून जातो. आता पहिल्यासारखं काही राहिलेलं नाही, आता फक्त लुटालुटी चालू आहेत. कुठल्याही देवस्थानाच्या तिथे तुम्ही गेलात ना तर जरा हुशारच राहा. जिथे पैसे मागतात ना तिथे तुम्ही जरा विचारच करा की ती गोष्ट खरी असेल की नसेल. आम्ही बाकीच्या ठिकाणी पण देवाला गेलो होतो, अक्कलकोटला गेलो होतो, बऱ्याच ठिकाणी देवाला गेलो होतो. आम्हाला बाकी कुठे अशी लुटालूट काही दिसलेली नाही आम्हाला. पण तुळजापूरमध्ये खूप लूट चालू आहे एवढी गोष्ट माझ्या ध्यानात आली. आणि नेक्स्ट टाइम आम्ही गेलो ना तर आम्ही नाही बाबा ते असं पैसे वगैरे देऊन दर्शनाला लागणारच नाही, कारण तिथे शॉर्टकट दर्शन बंद केलेलं आहे. त्यापेक्षा आपलं स्वतःच गेलं मुख दर्शनाला लागलं तर तिकडे कसं मुख दर्शन म्हणजे ते मंदिराच्या आतमधनं गेलेला मार्ग आहे आणि सार्वजनिक दर्शन म्हणजे मंदिराच्या बाहेरनं गेलेला मार्ग आहे. बस एवढाच फरक आहे, बाकी काहीच फरक नाही. तुम्ही मात्र फसू नका, तुम्ही जाऊन बघा मुख दर्शनला पैसे वगैरे द्यायची काहीच गरज नाही. तुळजापूरला लूट चालू आहे, बाकी काही नाही. आणि आता तुम्ही मला सांगा, देवी आराम करतीये, देवी स्थिर आहे, आराम करते देवी, झोपेमध्ये झोपली आहे देवी, आराम करते. मग भक्तांना का आतमध्ये सोडतात ही लोक? देवी आराम करते ना, मग भक्तांना पण थांबवलं पाहिजे. जर देवीचं दर्शनच होणार नाहीये तर भक्तांना थांबवलं पाहिजे. थांबा, ह्या ह्या वेळेला तुम्ही येऊ नका, देवी आराम करते. पण कसलं लुटालुटी लूट करायची आहे ना, पैसे ओढायचे भक्तांकडनं, भक्त चालूच असतात. आणि देवी आराम करते, भक्त दर्शनाला येतात आणि देवी आराम करते का? आणि ते पण आखाडाच्या महिन्यामध्ये जास्त करून लोक जातात असं मला वाटतंय. मग त्यावेळेला देवी आराम करते दिवसाची, भक्त दर्शनाला येते, लाखोनी भक्त दर्शनाला येतात, लाखोनी, आणि देवी आराम करते का? उगाच या लोकांनी काहीतरी नाटक करून ठेवले, देवीची मूर्ती आडवी करून ठेवली आणि त्यांनीच ठरवलं की देवी आराम करते. माझे मिस्टर म्हणत होते की पंचांग वगैरे बघून, कॅलेंडर बघून, पंचांग बघून, थीत बघून ती लोक असं सांगतात की देवी आराम करते. त्यांना कोणी सांगितलं आणि पंचांगमध्ये कसं आलं ना? मला ते सगळं धोतांट वाटतंय, धोतांट.
देवी अशी आराम करत नसते, देवीचं लक्ष असतं आपल्या भक्तांकडे, पण हे सगळं या लोकांनी ठरवून ठेवलंय. आणि मला देवीचं दर्शन झालं कुठं कॅमेऱ्यामध्ये. आम्ही मंदिरामध्ये बाहेर आलो, जो दगड तिथे असं दगड फिरत असतो लेफ्ट राईट साईडला, तिथे बाहेर आलो का तिथे असं TV होता आणि त्या टीव्हीमध्ये दिसत होतं, तिथे दर्शन झालं मला.
टीव्ही होता.
एवढी लाईन लावून गेले, मंदिरात गेले, तो पुजारी सांगत होता की झालं का देवीचं दर्शन, बघितले का देवी, झालं का देवीचं. तिथं तर काय मला देवी दिसलीच नाही, कारण सगळं ब्लॅक असतो, दगड पण ब्लॅक होता, देवीची मूर्तीचा जो दगड होता तो पण ब्लॅकच होता, अंधार होता त्या साईडला, काय दिसण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे ना मला असं वाटतंय ना जाणं सफल झालं की नाही काय माहिती देवदर्शनाला, म्हणजे असं
समाधान नाही.
फसवणूक झाली आमची तुळजापूरमध्ये, मला तर असंच वाटायला लागले. तर बघा तुम्ही जा, फसवणूक करून घेऊ नका. ते पुजारी वगैरे काय नाही, सगळे धोतांडे पैसे ओढायची कामं करतात, काही कुठे खर्च करायचा नाही. ओटीचं सामान घ्यायचं असेल तर 50 ते 60 रुपयामध्ये देवीच्या मंदिरात ओटी भेटती. हे पुजाऱ्यांची माणसं जी बाहेर पेरलेली असतात ना की या ओटीचं सामान आम्ही देऊ तुम्हाला आणि तुम्हाला आम्ही लवकरात लवकर दर्शन देऊ, या धोतांडामध्ये फसूच नका तुम्ही.
ओटीचं सामान स्वस्त उलट भेटतं, 100-100 रुपयाला भेटतं.
60-60 रुपयाला भेटत होतं देवीच्या मंदिराच्या तिथं, ते आपल्याला माहीत नसल्यामुळे आपली झाली फसवणूक.
हा.
पण नेक्स्ट टाइम नाही बाबा असं करणार. माझे वडील तर सारखे बडबड करत होते. एक तर त्यांना या गोष्टींवरती विश्वास नाही, तरी पण मी म्हणलं जाऊ दे, वय झाले त्यांचं, त्यांना देवदर्शन घडेल. पण काय त्यांना आधी विश्वास नाही, आणि त्यात ही अशी जिकडे जाईन तिकडे पैसा, पैसे द्या देवदर्शन घ्या, पैसे द्या देवदर्शन घ्या, पैसे द्या देवदर्शन. माझे वडील तर जाम चिडले होते. झाली फसवणूकच मला असं वाटतंय, काय देवीचं दर्शन वगैरे झालेलं नाही, देवी आराम करत होते असं त्यांचं म्हणणं होतं, काहीच नाही झाले देवीचं दर्शन. तर तुम्ही काय तुमची फसवणूक करून घेऊ नका, माझी अशी मनापासून इच्छा आहे, जाल जाल तर सावधगिरीने जा. श्री स्वामी समर्थ.